आता आपण पोहोचलो आहोत मालाडला आणि इकडे ही गाडी होती आपली. आणि तो उतरले उतरल्या बघा काय दिसला आम्हाला. ही बघा बजाज तोला.
नखरा बघ तू. हा.
आमची जोडी कशी वाटते कमेंट करा.
गोल्डमॅन.
गोल्डमॅन नवीन नवीन तर दिसतात खूप सारे.
इधर भी है.
हा, आणि आपली ताई बघा, कोलिन बाई, मुंबईची बाई. इकडे ताईचा भाऊ बघा, ताईचा भाऊ कुठं थोडी.
ताईचा भाऊ बघ.
ती प्राइस तू सांगते, आता बघूया कमी करतो की नाही. जर झाला फायनल तर मी हा नक्कीच घेईन.
हा हा.
हे ह्या बाय काय बोलते, किती हिरोईन येऊन गेले सांग आता कुठली.
कोणचा आहे?
पण मला तो हार देत नाही. आम्ही
हार देणार ना रे आता.
देणार पंचवीसशे द्या, देणार आता.
आता हा.
पण तो मला हार देत नाही बघा, एवढं सगळं बघितलं, हार देत नाही. जे पाहिजे ना ते जे पाहिजे ना ते मला घालायला देते बघा.
देणार देणार देणार. जा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी. तर बघू शकता आज आम्ही जायला कुठे निघाला आहोत.
सोना सोना गेला.
डायरेक्ट ब्लॉग हो कुठे सुरुवात करते. प्रिया, निकिता आणि ताई बघा आम्ही चाललो आता मस्त सोना घेण्यासाठी. सांग आपण ज्वेलरी चाललो ना सांग. चला आणि गाडी आले बघा आपली आता मस्त इथे ओला बुक केले आम्ही आणि ओपन येणार आहेत माझ्याबरोबर. चला बसा जा खाऊ वगैरे बघा. ए उपवासाची सोय केली हा तुमची. चला उपवास आहे. बघा, आम्ही आता मस्त आता बघू शकता आम्ही मस्त बसलो आहोत गाडीमध्ये. कशी आहे प्रिया गाडी? मस्त आहे ना? ही पण निकिता म्हणा वाटी गेले कम्फर्टेबल ना एकदम.
एकदम कम्फर्टेबल.
ताई आणि मी मध्ये आणि पुढे गेलेत बघा.
हा, ते पुढे गेले.
हो हे बघा आणि आपले ड्रायव्हर इकडे. चला प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर बोलले आपण मस्त
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया. चला हे बघा ताई पण आहे मस्त. आता आपण भेटू डायरेक्ट मार्केटलाच, नाही तर मध्ये कुठे जर काही दिसलं तर तिथे भेटूया ना.
हो, चला बाय.
चला बाय.
उतरल्यावर ट्रेन मध्ये.
बघा आम्हाला भूक लागली आता. आम्ही खातो मस्त वेफर्स. बघा वेफर आणले पुढं.
चला आता आम्ही फिरायची प्लॅनिंग करतो बघा. कुठं जायचं सांग निकिता, सांग लवकर.
वृंदावन. वृंदावन.
तुझी तुझी इच्छा कुठे आहे सांग.
वैष्णवी देवी.
हिची गाडी कधीपासून तेच ट्रॅक आहे बघा. प्रश्न येतोय. सुप्रिया सांग लवकर.
शिमलाला.
शिमला, काश्मीर. ताई तुम्हाला
दुबई.
सांगा.
दुबईला.
ताईला दुबईला नाही जायचा, हिने सांगितलं दुबई. तुम्ही सांगा लवकर. हो तुम्हाला कुठे जायचं फिरायला?
फिरायला.
एकविरेला.
तो का फिरायला गेला?
फिरायला एकविरेला लांब लांब लांबचं कुठं लवकर बोला.
काशीला ना.
काशी. ते माझी काशी.
वैष्णवी. मिनी शोरला.
का तुम्ही का नाही बस ड्रायव्हर.
गरम.
हो त्यांना द्या जराशी.
टेरेसवर.
कसं करतील आता त्यांना विचारा. हे बघा आता आम्ही मस्त प्रवासामध्ये जरा खातो वेफर्स, कारण की भूक लागली आणि आज आहे ना संकष्ट आहे मस्त. इथे बघा गणपती बाप्पा.
गाडी चालत
गणपती बाप्पा या मस्त वेफर्स खा.
हे पवायचं त्याला ना.
सगळे दाणे खा.
पोरी पोरी कुठे येतो? जाम मोठा येतो.
या खायला या, खायला या.
हा. खावाला पेपर.
हम्म.
नाही उत आमच्या इथं जाम मोठा आहे ना पवायचं.
अजून पोहोचलोय बघा आम्ही इथे बघा.
जाम मोठा आहे तो पवईले. पवायचा.
चला भेटू पुढे.
पवायची वहिनी यांचीच.
चला इकडे बघा आता आपण पोहोचलो आहोत मालाडला आणि इकडे ही गाडी होती आपली. आणि तो उतरले उतरले बघा काय दिसलं आम्हाला.
गाडी काही ठेवलं नाही ना?
नाही ही काय बॅग. चला हे बघा क्रिसमस आला ना पंचवीस तारखेला, जिंगल बेल. बघा जिंगल बेल. बघा ताई निकिता पुढे गेल्यात. बघूया आता कसं आहे मार्केट काय आहे ते पुढे गेल्यानंतर समजेल आपल्याला सर्व ना. चला भेटू. हे बघा जिंगल बेल. इथे बघा आता आपण ना मालाडला पोहोचलो आणि इकडे आहे ना स्टेशन आहे आणि इथे मंदिर पण आहे कुठलं तरी. पण आता इथे स्टेशनच्या समोरलाच आहोत, म्हणजे बाजूलाच आहोत आणि इथूनच गल्ली आहे बघा ही वाली. तर चला बघूया आता. तिच्या आता एंट्री तर केलेलं आहे आणि इकडे सारे साड्यांचे वगैरे शॉप दिसतात आता समोर. दुल्हनचे वगैरे आहेत. हे बघा दुल्हनचे मस्त मस्त समोर. इकडे साडी साडी घेऊ का मला दुल्हनचा? <laughs> हे बघा साडी, दुल्हनची शॉप. इकडे साडी आहे बघ. सर्व साडी. मोठ्या साडी आहे, साड्यांचंच आहे ना? हा साड्यांचंच आहे वाटते दुल्हन. नाही बघा इकडे आहे ना साड्यांचं आहे, कपड्यांचं, साड्यांचं आहे फक्त. दुल्हनची साडी, दुल्हनचा ड्रेस वगैरे. आणि पुढे पण आहेत, बघू चला आता काय काय पुढे.
अभी भी सीख रहे हो. <laughs> जैसे बोला ऐसा एक बार बोला ट्राई कर लो बोला.
ड्रेस पण आहेत मस्त, ड्रेस मटेरियल बघा. काय ताई? हा येलो वाला मस्त आहे. चला चला आता आपण कपड्याच्या इथून तर बघितलं तुम्ही. आता इकडे मला वाटतं मी तर फर्स्ट टाइम आले आणि इकडे आहे ना ज्वेलरीला सुरुवात झालेली आहे, बघूया आता.
एकवीरायचं दर्शन.
हा हा आणि समोरच बघा आपले एकविराईचं आहे बघा. हे बघा एकविरा माते की जय. चला ज्वेलरीची सुरुवात झाली इथे, बघूया आता. इथूनच सुरुवात आहे बघा. कुठे गेली? चला हे बघा ज्वेलरी बघूया. बघा आता आपण पोहोचलो ज्वेलरीचे ज्वेलरीच्या इकडे आणि इथून सुरुवात झालेली आहे बघा ज्वेलरीला. आणि गंठन्स वगैरे आहेत तर मी बघतो माझ्यासाठी इथे मस्त एकविराईचं आहे, हार वगैरे आहेत ते मस्त आहेत बघा.
हे बघ गंठन किती मोठं.
हे बघा हे वाले काय प्राइस आहे त्याची?
किसका?
ये वाला सामने वाला.
ये सिक्स थाउजेंड.
हा बघू कानाचं बघा, कानाचं बघा चला बताव ना हो.
बघ तू बोलता पचास तोला,
केस अडकले केस अडकले.
पचास तोला, पचास.
हा बघ
बघू इथं असं नाही.
चांगला वाटतं का बघ कसा मस्त.
बघ
कुठला घातलं मग तिकडे घातलं. आता याच्यामध्ये ना खूप साऱ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये, तर आपण बघतो चिंबोरी वगैरे आहेत. मग काही गंठण आहे मस्त मस्त वाटतं पण. चला ते मला बघू
एक घेतला काम बस.
बघ मस्त वाटते ना.
ये वाला अच्छा कसं वाटतं हा वाला? हा पण एक याच्यामध्ये आहे आणि याच्यात दुसरा अजून आहे बघा पॅटर्न खूप आहेत. बघू डिझाईन कसं कसं आहे त्याला समजेल ना.
Five thousand only five thousand.
पचास तोला पचास तोला किती?
ते
ये
काय ना
तीस रुपयाला. ती बघा लास्ट काढला येणे.
मामा तू तुझे तुझी पहिली वाले टायगर
चला मी घेऊ का हवाला? तेरा हजार.
तुला ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मी सगळं चालेल. ही बघा पचास तोला.
अरे बघ.
नकरा बघ तू. हा
इथं बघ पॅटर्न आहे.
आमची जोडी कशी वाटते कमेंट करा. इथे बघा दादूस आला, दादूस दादूस बघा भाई भाई.
पचास तोला,
अरे मी येते याच्यात व्हिडिओ मध्ये. पचास तोला घ्या लग्नाला गोल्ड मॅन घ्या.
पचास तोला, पचास तोला गोल्डमॅन कसं वाटतं?
ओरिजिनल घेण्यापेक्षा बरं आहे ना.
हम्म, फॅन्सी टाईप.
हम्म ओरिजिनल पेक्षा बरं आहे.
हा मग
मग काय
मस्त हळदीन जावाचा.
आणि तिला बिंदास.
मामा सस्ता आहे.
हा
तो अजून हाताचा पूर्ण असतो तो.
हे बघ हळदीची तयारी फुल, भाच्याची हळदीची तयारी एकदम.
लग्न हल्लीची तयार झाली बघा आमच्या, तयार झाली.
मग वाटला ना मामा,
गोल्डन मामा, गोल्डवाला मामा.
मग गोल मामा.
हा बघा
<laughs>
आलो आम्ही शॉपिंग करायला आणि यांचं काय चाललंय बघा इथं. काय चाललंय हो तुमचा?
असं नाही जांबूट आहे.
आओ बघा लवकर बघा. भाई बनून कुठे झाले तुम्ही? भाई बनून हा गीता काढते हे बघतात बघा.
हे बघा केवढे मोठे रिंग आहेत.
એકડા હોટા મેલબા
हम्म हे बघा ज्वेलरी कशी आहे मस्त.
એ બેસન એમ કરે
हो गया.
थांबा जरा, इथं पब्लिक आलंय.
बस.
पचास तोला. त्यांचं शॉप आहे इथं मस्त छोटासा. तुमचं नाव सांगा ना.
कमलेश.
कमलेश. आणि इकडे बघा इथून आता मस्त ज्वेलरी आहेत सर्व छान छान आहेत मस्त.
भवानी आर्ट. हा, भवानी आर्ट.
नाव काय? अच्छा हा बॅनर आहे बघा इकडे, भवानी आर्ट ज्वेलर्स. आता आम्ही ना इकडेच थांबून डायरेक्ट पहिले बघायला सुरुवात केलेली आहे. तर बघूया नवीन नवीन तर दिसतात खूप सारे.
हेलो इधर भी है.
हा, आणि आपली ताई बघा, कोलिन बाई, मुंबईची बाई. इकडे ताईचा भाऊ बघा, ताईचा भाऊ होतो थोडी.
ताईचा भाऊ बघ.
तुम्ही कुठे आले? हा नाही मुंबईत आले का?
नवी मुंबई.
हे बघा एकविरायचं बघा मस्त. हा बघा इकडे चेन बघा. हो बघा डिझाईन त्याच्यात ना. एकविरायचं बघा मस्त चेन मध्ये. हा बघा एकविराई पण आहे बघा चेन मध्ये. हे बघा बघा एकविराई बघा एकविरायचं मस्त छान.
फॅन्सी. याच्यामध्ये
है ना, बहुत है.
आपल्याला एकविरा माते की जय.
हाँ दिखाओ.
फॅन्सी
बघा सुंदर मुकुट आहे बघा एकविराईचा मस्त. चला काढा काढा आणि पळून जसा त्यांचा घेऊन सोना ज्वेलरी काढा लवकर. <laughs> कसं वाटतंय?
किती आहे ते प्राइस?
त्याची काय प्राइस आहे याची?
रेडी का
मस्त वाटतंय.
याची प्राइस काय आहे?
रहेगा ना उतना रहेगा.
त्याची काय प्राइस आहे?
प्राइस
इसका अट्ठाईस सौ.
हा अठ्ठावीसशे बोलतोय, कमी होतील.
अठ्ठावीसशे बोलतोय तो. एकवीरा आहे बघा, एकवीरा इकडे मस्त. आणि एकवीरचं नाव आहे मस्त छान.
अठ्ठावीसशे बोलतोय, कमी होतील.
हा ते कमी होतील त्याच्यामध्येच आहे ना खूप डिझाईन आहे बघा. ते बघा एक अशी वाली पण डिझाईन आहे इकडे.
ले जाए.
बघूया आता आपण याचे बाराशे बोललो आणि त्याची प्राइस तू सांगते. आता बघूया कमी करतो की नाही. जर झाला फायनल तर मी हा नक्कीच घेईन.
ए बाराशे ना ते पंधराशे?
बरोबर ना?
इक्कीस सौ लास्ट. हॅलो.
एकवीस सोळा बोलतोय. <laughs>
चला बघू, आपल्याला जर परवडला तर घेऊ ना.
अरे मग पार्सल वाला बोलावता तो.
बघू
बघा एवढा बघितला आणि काय घेतला, काय घेतलं,
बघा एवढा भारी मी हा चॉईस केलेला त्याच्यातला. आता हा कमी नाही करत, त्याला परवडत नाही, आता आपल्याला पण नाही परवडत ना असं. तर आता हा कॅन्सल.
काय घेतलं,
मला आवडलेला जाम.
काय घेतो मग?
आता घेतली अंगुठी. अंगुठी मी नाही घेणार.
मस्त होता बघ.
मस्त होतं ते.
हार वगैरे तर बघितले तिकडे आपण मस्त. आणि आता इथे गंठन बघतो कशा डिझाईन्स तरी काढल्या खूप साऱ्या. हे बघा, खूप साऱ्या डिझाईन काढल्या बघा.
हा एक हा ते बरे.
इथे बघा, थांबा थांबा, ताई बघते बघा, दाखवा एकदा. हे बघा, हा ताईने घालून बघितलं का पान छोटा पॅन्डल.
या नको मोठ्या ते दिली.
हा मस्त वाटतंय ताईला, मस्त वाटतंय. ते बघतो आम्ही आता. आणि मी ना माझ्यासाठी वाला हा वाला हार चॉईस करते, कारण की नऊवारी लुक करायचं असेल ना मला त्याच्यासाठी.
तिला बाहेर
हा बघा, हा वाला नऊवारी लुक करायचं असेल तेव्हा घालायला. डिझाईन्स बघा कशात मस्त छान छान डिझाईन आहेत बघा याच्यात.
मग त्याच्यामध्ये मोठे सव्वीसशे.
गंठनचे पॅटर्न दिसत मस्त मस्त. हे बघा,
आजकाल पण फॅशन मोठ्यांचीच आहे.
ये आएगा तेईस सौ.
तेवीसशे. बघा ताईने मस्त गंठन घेतली ताईच्यासाठी. कुठे आहे काय केले ना?
हम्म.
हे बघा, ही वाली चॉईस केली ताईने, मस्त छान गंठन आहे बघा ताईला. डिझाईन मस्त आहे. चला, हे बघा यांच्याकडून घेतली. आपका नाम बताओ ना.
अभिषेक.
अभिषेक. आणि इकडे बघा, हिने निकिताने पहिला खरेदी केलेली आहे ना निकिता? पहिला त्यांनी खरेदी केली होती, इथूनच गंठन घेतलेली बघा. आता ताईने पण इथूनच घेतली मस्त ताईच्यासाठी. चला, ताईचं झाला फायनल.
वो कुछ नहीं होगा.
ताई चेक करते, <laughs> ताई चेक करते बघा.
तुटली तर परत आवरे खवा येऊ.
हम्म, बरोबर आहे ताईचा, चेक केलंच पाहिजे नाही का?
लंबा पडते
हम्म, चला. आणि हा मी हार घेतला. हा बघा, हा मला घेतला बघा इथून आता हार माझ्यासाठी मस्त सोन्याचा हार केला मला ओने ना लग्नाला.
सोन्याचा. हम्म.
चलो बघा, मस्त छान छान गंठनची डिझाईन आहे तिथे पण.
ओके.
ताईला झाला घेऊन, आता कोणाला? शीतलला ना? शीतलला बघते बघा, तिला छोटी पाहिजे ना. हे बघा कशी डिझाईन पट्टा. चला बघा तुम्ही. एकविराची बघा मुकुट खूप सुंदर आहे बघा, सजवलेलं आहे एकदम मस्त ना, सजवलेलं आहे पूर्ण डायरेक्ट डायमंड वर्क केलं बघा मस्त साईडला. आणि ही बघा इकडे आहे ना फ्लावर्स आहे बघा मस्त छान. काय याची प्राइस आहे?
बारह सौ.
बारा.
बाराशे बघा, बाराशे बघा.
हे बावीसशे.
आणि हा
हा बावीसशे, मस्त ना.
हा फायबर आहे ना? आणि हा
हा, हे मेटल.
हा मेटल मध्ये, हा बघा मेटल मध्ये मस्त सुंदर एकदम भारी वाटतंय ना.
हा मेटल मेटल मध्ये आहे आणि हा फायबर मध्ये.
एकविरा
रेट होऊन जाईल. होईल ना? होईल होईल
नाही, देवामध्ये भावना करत.
होईल. <laughs> देवामध्ये भावने करत बघा,
पीस नाही काढून त्याला दाखवायला.
होईल होईल.
होईल, मस्त आहे. हा हा त्यांचा कार्ड आहे.
हो.
आता आपण ना याच्यामध्ये तुम्हाला सेट बनवून दाखवतो.
फॅन्सी
इकडे बघा, हे सगळे सेट्स काढलेत ना.
आता या पट्ट्या बिट्ट्या बी पाहिजे छान.
चला आता ट्राय करूया आपण.
पण घातल्यावर ना.
वाव, हे बघ तुला
हो, कसा वाटतंय
लाओ.
कसं वाटतंय नेकलेस?
कमेंट करा.
हा बघा, मला बनवून सगळं म्हणजे पूर्ण दाखवते, मला पूर्ण वेअर करून दाखवते.
हा हा,
हे काय- हा बघा, काय बोलते, किती हिरोईन येऊन गेले, सांग आता कुठली बताव.
कोणचं आहे?
शूटिंग का जितना भी प्रोडक्ट्स है आधे हमारे पास से जाते हैं. प्रेमाची गोष्ट हो गई, लक्ष्मी निवास हो गया, जितने भी सीरियल के दागिने सब अपने पास के.
हा, मग आता आम्ही आता हिरोईन तर नाही, मग आम्हाला कमी डिस्काउंट देणार नाही का? ते हिरोईन आहेत.
आम्हाला बी म्हणून सांग.
हा, आपण ट्राय करू ना कसं सेट पुरा सेट.
इंदिरा इंदिरा कोहली पहनते ना बड़ा हार कोहली है
नाही,
हा, मॅच दिले का रे?
सब दोनों में यही आता है.
हे बघा, तुम्हाला पूर्ण सेट सांगते घालायला, बघूया.
हाँ, ऑर्डर देना पड़ेगा. आर्मी लीग मालूम है? आर्मी लीग
श्रीदेवीची जाहिरात भेटेल हा.
हा, कोणाला? मला का?
हा,
कोणाला जाहिरात दिले?
क्या?
हा, मला बोलून सांगते, बोलव. हे बघा.
पायल को, आपको, भक्ति को, सबको बुलाएंगे.
हा, हे बघा, त्याचं दोन ते नवीन जेव्हा शॉप खोलणार ना, नवीन ना.
काय बोलते?
दस हजार में सेट सोने का दस.
कशी वाटते? झाले का नाही तयार लग्नासाठी? हा बघा, चांगले. पण मला तो हार देत नाही आम्ही
हार देणार, पंचवीसशे द्या, देणार आता.
हा, देणार ना रे आता. आता हा
पण तुम्हाला हार देत नाही बघा, एवढं सगळं बघितलं, हार देत नाही. जे पाहिजे नाही ते देते, जे पाहिजे ना ते मला घालायला देते बघा.
देणार देणार देणार. जा- जाता जाता देणार तो.
हा, जे नाही पाहिजे ते दोन्ही घाला.
जाता जाता देणार तो. नाही रे.
देणार, पंचवीसशे नक्की देणार.
आपली आजची बघा आहे ना, मी बघा कानातलं घाललं विसरलेली आणि आता आठवण दिली.
अच्छा.
बघा, पूर्ण सेट बघू शकता तुम्ही, कसा वाटतं नक्कीच कमेंट करा. इकडे गंठन मस्त सुंदर तिला केले कमी किमतीत बघा. इकडे छोटंसं हार आणि मस्त कानातले. इकडे बघा, कधीपासून थांबले त्या हारासाठी. दे दो जल्दी, ये देखो. हातात पैसे दिले त्याचे मी, तरी विचार करते अजून देऊ का नको.
ले ना उसमें
उसमें इसमें क्या ले लो, बरोबर आहे. हे बघा, हे बघा किती कस्टमर आले बघा.
दो मिनट नहीं आए.
तुम्ही कुठे आले ताई? कुठून? हा, मालवणीच्या आहेत बघा, ते पण आलं खरेदी करायला. मस्त आणि गळ्यातलं बघते बघा. आणि हे कमी करत नाही त्यांना पण बघा, आम्ही आ- आ- सगळे इथे स्टॉप झाले. हा
जाने दो,
हा, हे बघा, इथे बघा सगळं घ्यायला आल्यात.
हमारे गिराक हमारे पास ही आएंगे.
हा, मग लवकर लवकर.
सही है का नहीं?
तुम्ही कुठून आले? तुम्ही तुम्ही विरार. बघा, विरारवरून एवढे आल्यात तरी कमेंट कमी नाही करत बघा. आता एवढे आले तर कमी करायला पाहिजे ना. चला, माझा हार बघूया. तो समोर आहे व्हाईट वाला. आता कमी करतो का ना गो? मी दिलेत पैसे हातामध्ये. हा व्हाईट वाला माझा आहे. चला बघूया आपण. जल्दी जल्दी
फ्री दिया ना आंकड़ा, आंकड़ा फ्री दिया, फ्री दिया पचास रुपये देना.
पॅक पॅक कर. इकडे बघा, आता आमचं ज्वेलरी वगैरे घेऊन झालं आणि आता आम्ही आलो ड्रेसच्या इकडे. आता इथे ड्रेस वगैरे, ड्रेस मटेरियल्स आहेत बघा सर्व ना. मस्त मस्त आहे, आपण शिवत नाही ना आपण. हे बघा ड्रेस मटेरियल सर्व.
साडी, ड्रेस बघा, ड्रेस मटेरियल
तुला चप्पल भेटेल का?
कुठं. आता आम्ही आता अजून मार्केटलाच आहोत आणि इथून मस्त पर्स घेतली मी. हे बघा, छान छान बॅग्स आहेत इकडे. तर मी घेतली इथून एक मला माझ्यासाठी. कंटाळा आला का?
बोर हो गया, बोर.
<laughs> चला, ट्रॅफिक जाम. तर इथून आहे ना मी अशी वाली मस्त बॅग घेतली माझ्यासाठी. बघा, आम्हाला कितीला दिली सांगा? One twenty. <laughs> हे बघा, मस्त बॅग घेतली मी अशी वाली. किती जागा आहे बघा, स्पेस. ओके, लॉक वगैरे मस्त मी घेतली बघा.
लॉक है ये.
चला, आता शॉपिंग मार्केट खूप मोठं आहे, पण आता आम्ही जास्त नाही घेणार ना हो. हे बघा, मी तर बोर झाली, कंटाळा आला मला. आता मी ही वाली बॅग घेतली, ताईने पण घेतली. दाखवा निकिता बॅग इथं. <laughs> आम्ही चाललो फिरायला बॅगा घेऊन. <laughs> चला, बॅग घेतल्या, मस्त बॅग घेतल्या बघा. परत बॅग घेतल्या अजून. ना शॉपिंग वगैरे तर झाला. आता आम्ही ना जरा खायला काहीतरी बघू. आता हे खाऊ शकत नाही आपण एवढा, हे तर काय खाऊ शकत नाही. मग आता आम्ही आहे ना साबुदाणे वड्याची ऑर्डर केलेली आहे इकडे. हे बघा, साबुदाणा वडे. आता आपल्या मस्त उपवासाचे वडे झालेले आहेत गरमागरम. हे बघा वडे. संध्याकाळचे साडेपाच वाजले आणि हे बघा, ए तुम्ही पिला का लिंबू सरबत?
पिला पिला.
पिला बघा. ठीक आहे, दमले बघा. शॉपिंग केली भरपूर नाही का? <laughs> हे शॉपिंग कुठे आहे? हे बघा शॉपिंग आमचा आला बघा. बघा तुम्हाला बघा, मस्त या लिंबू सरबत प्यायला. आज उपवास आहे ना, म्हणून आम्हाला खायला भेटला नाही बघा काय. <laughs> या झाला हो. चला, आता आमची गाडी येईल परत बोला. हे बघा लिंबू सरबत. आज उपवास आहे, सगळा उपवासच खायला लागतंय. आता इथे बघा शेंगा घेतो आम्ही मस्त गरमागरम शेंगा ना. आणि इकडे रताळे आहेत बघा मस्त गरमागरम. मी कधी खाल्ला नाही अजून पण नाही खाल्ला हा मला.
का?
शेंगवाले शेंग शेंग लो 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 ले लो ना, हमें घर जाना है.
हम्म.
बस चलता है, ले लो ले लो.
दस का, दस का, दस का.
नाही नको सांगते बघा ही. अरे घे सगळं.
शेंग वाला शेंग, शेंग वाला शेंग.
टाइम डायरेक्ट ले लिया, देखो पूछा भी नहीं कितने का है.
कितने का है?
फ्री में खाओ, फ्री में.
ये
हे हे बघा, राहिलेले मला.
सर. ओके.
संध्याकाळ झाली आम्हाला इकडे झाले, आता आम्ही निघालो. आता किती वाजले आम्हाला? म्हणजे सहा वाजतील ना आता.
मग आणि आम्ही दमलो खूप,
सहा वाजायला आले बघा. आणि दमलो बघा. या बघा किती दमल्यात बघा. शेंगा खाता, शेंगा खातात बघा.
खूप दमलो.
शॉपिंग झाली बघा, शॉपिंग झाली आमची. ताई, तुम्हाला कसा वाटला?
चांगला वाटला, मस्त.
चांगला वाटला फिरून. दमली तर सांगते बघा ताई, चांगला वाटला सांगते.
दमलो दमलो, जाम दमल्या मी.
ताई दमली, आम्ही दमलो.
नाही, उपास आहे ना आज, त्याच्यामुळं जास्त थकवा.
हा, आता खायला मस्त होतं ना निकिता? खायला भारी भारी आहे सांगते, पण आता उपवासाच्या मुळे खायला भेटला आम्हाला.
हम्म.
संकष्ट आहे ना म्हणून. बघा, आता निघालो.
उपास नसला असता का बरोबर वेळ असतं.
मगाशी जशी गाडी आली तशीच सेम गाडी आली बघा ही परत.
आठ का?
आहे का? चला आता घरी जायला किती वाजता बघू आपण.
हा,
हम्म. किती वाजता घरी जायला?
आठ, सात, सात.
चला, ही सांगते सात.
हा, ना सात, आठ वाजा, आठ आठ.
लवकर बोला. <laughs> कोण जरा आठ.
सहा वाजले ना आता.
हम्म.
आता ट्रॅफिक आहे ना.
चला, सहा, सात, आठ किती वाजता बसतो बघू.
ना आता हे काय मला सगळ्या गाड्या बुक करतात ना, त्याच्यामुळे असं बरोबर.
ट्रॅफिक बघा आता ट्रॅफिक आहे चालू. चला भेटू आता आपण घरी direct.
हा, ऑफिस बी सुटते ना छे बजे.
bye bye मला.
Bye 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 Malad, bye bye Malad.
परत नाही येणार.
परत नाही येणार.
येताना कमी झाले पैसे, जाताना जास्त झाले.
हो हा, ते सांगायला विसरलो बघा. बोला हो. ओ बोला ओ.
येताना कमी घेतले, जाताना जास्त घेतले.
हा बघा
नऊशे शहात्तर का?
काय का.
हा, एक हजार पकडो.
आणि आता
आता तेराशे.
हा, उतना तेराशे साठ रुपये पकडो.
बघा मग कोणाला यायचंय ओला बुक करून आता या ट्रेनला गपचूप, ट्रेनला या गपचूप, धक्काबुक्की खाऊन या गपचूप.
ट्रेनला या गपचूप. धक्का बुक्के खाऊ. धक्का बुक्की खाऊ.
असं पाहिजे शाळेची तर मस्त ओला बुक करा.
संध्याकाळी निघू नका, नंतर लेट निघा मग दहा वाजता,
हा मग काय,
तवर काय बाहेर जा.
तेव्हा सातशे रुपये.
हो शॉपिंग करत राहा.
शॉपिंग करत
चला भेटू.
मला लेट यायला पाहिजे.